नाशिकच्या सातपूर परिसरात आज एक हृदयविदारक घटना घडली आहे. सातपूर मनपा कार्यालयातील बांधकाम विभागात शेड इन्चार्ज म्हणून कार्यरत असलेले विलास गावले यांनी स्वतःला गळफास लावून जीव दिला आहे. या घटनेमुळे संपूर्ण मनपा यंत्रणा आणि सातपूर परिसरात शोकात बुडाला आहे. समृद्धनगर सातपूर येथे वास्तव्यास असलेल्या गावले यांच्या मागे एक मुलगा, एक मुलगी, पत्नी, आई, भाऊ आणि बहीण असा मोठा परिवार आहे. जबाबदार, शांत स्वभावाचा माणूस ओळखला जाणारा हा अधिकारी अशा मार्गाने निघून गेल्याने नागरिक आणि सहकार्यामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून आत्महत्येचे नेमके कारण अजूनही स्पष्ट आहे. मात्र नोकरीतील ताणतणाव, वैयक्तिक कारणे यापैकी कोणतीही बाब कारणीभूत असू शकते अशी प्राथमिक चर्चा सुरू आहे. पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद घेत तपास सुरू केला आहे. कुटुंबावर ओढवलेल्या अचानक संकटामुळे परिसरात शोककळा पसरली आहे. गावले यांच्या पश्चात कुटुंब आर्थिक व मानसिक अडचणीत सापडण्याची शक्यता असून सहकाऱ्यांनी या दुःख घटनेवर शोक व्यक्त केला आहे.
आपल्या महानगरपालिकेचे सिव्हिल इंजिनियर विलास गावले यांनी दुपारी दोन अडीचच्या दरम्यान जेवण करून या ठिकाणी आपल्या या शेडमध्ये फायर ब्रिगेडच्या बाजूचं बांधकाम विभागाचं शेड आहे, त्यामध्ये त्यांनी स्वतःहून खाली खुर्ची ठेवली, खुर्चीवर बादली, बादलीवरून एक त्यांनी त्या ठिकाणी असलेल्या रशीने तिथे वरती दोरी बांधून स्वतः फास घेऊन त्या ठिकाणी आत्महत्या केल्याचं आपण या ठिकाणी निदर्शनास येत आहे. पण या सगळ्या गोष्टीतून सगळे आपले कर्मचारी, स्थानिक इथले अधिकारी वर्ग, सगळे त्यांचा मित्रपरिवार सगळे जमा झाले, बघितलं. पण त्यांनी हे का केलं, कशामुळे केलं, पोलिसांकडे काही चिठ्ठी वगैरे त्यांना मिळाली आहे, त्यामुळे पोलीस त्याच्यावरती सविस्तर आपल्याला ती वाचून सांगतीलच. पण अतिशय दुःखद अशी घटना या ठिकाणी घडली. सगळे महानगरपालिकेचे गावले साहेब, कोल्हे साहेब, आमचे बाकीचे सगळे अधिकारी, त्यांचे सगळे मित्रपरिवार या ठिकाणी सगळे उपस्थित होते. सातपूर पोलीस स्टेशननी पंधरा वीस मिनिटात येऊन ते सगळ्या जागेचा पंचनामा केला आणि आताच त्यांना सिव्हिलमध्ये पोस्टमार्टमसाठी घेण्यात घेऊन घेण्यात गेले. पण त्यांच्याकडनं असे उत्तर आले की जोपर्यंत पंचनामा नाही तोपर्यंत आम्ही तिथे नेणार नाही. मला वाटतं की खरं तर जे कोणी त्या विभागाचे प्रमुख असतील त्या अधिकाऱ्यांनी तिथे असणारे कोण उगले नावाचे गृहस्थ फोनवरती बोलत होते.
उगले.
त्यांच्याशी पोलीसही बोलले, महानगरपालिकेचे सातपूरमधील सिनियर सगळे अधिकारी बोलले, बांधकाम विभागाचे कोल्हे साहेबही बोलले, मी स्वतः बोललो. पण तरी सुद्धा ते म्हणे ही प्रोसिजर अशी आहे त्यामुळे मी येणार नाही. आणि मग त्यांना मी सांगितलं, अरे बाबा तुझ्यावर जर अशी वेळ आली आणि तुला जर कर्मचाऱ्यांनी मदत नाही केली अशा पद्धतीने तर तुम्ही समजून घ्या की ही महानगरपालिकेची ॲम्ब्युलन्स आहे आणि महानगरपालिकेच्या एखाद्या कर्मचाऱ्याला असं काही झालं तर नक्कीच त्या ठिकाणी बाकीचं सगळं सोडून तात्पुरतं त्याला ती सोय करून देणं अपेक्षित होतं. पण तसं या शववाहिका विभागाने केलं नाही. मला वाटतं या सगळ्या गोष्टींचा आम्ही नक्कीच वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे खुलासा मागू की अशा पद्धतीने ज्या वेळेला इमर्जन्सी असते त्यावेळेला थोडेसे नियम काही शिथिल करणं गरजेचं आहे. आणि महानगरपालिकेत स्वतःची गाडी असल्यावर या ठिकाणी खरं तर विलंबच व्हायला नको होता. शेवटी आम्ही प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स या ठिकाणी मागवली आणि तातडीने त्या पेशंटला इथून हलवलं.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.